अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांचे मार्गदर्शनाखाली अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखडे यांच्या उपस्थितीमध्ये रूट मार्च घेण्यात आला. हा रूट मार्च अंजनगाव सुर्जी शहरातील चावडी चौक, सराफा लाईन, मोमीनपुरा, पान अटाई, शनिवारा, गुलजारपुरा, पाचपावली, कुरेशीनगर, द्वारका चौक अशा संवेदनशील भागातून काढण्यात आला. या रूट मार्चकरिता A P I Vishal Polkar, R C P platoon व पोलीस स्टेशनचे वीस कर्मचारी हजर होते. पोळा व गणेश उत्सव शांततेत पार पडण्याकरिता तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला.
त्यानंतर गणपतीची स्थापना होणार आहे. त्या संदर्भात मुख्यालयाचे R C P, police station Anjangaon सुर्जीचा staff, माझे अधिकारी असे सर्व मिळून आम्ही संवेदनशील भागात रूट मार्च घेतला व जनतेला आवाहन केले आहे की येणारा पोळा सण आहे, गणपतीची स्थापना आहे, हे शासनाने जे कोविड संदर्भात आपल्याला निर्बंध लादून दिलेले आहे त्याचे पालन करा करून आपण सर्व सण साजरे करावे. तसेच आगामी काळात पोळा झाला, गणपती उत्सव झाला, दुर्गादेवी झाली, या संदर्भात कुठेही कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागणार नाही अशा प्रकारे आपण वर्तणूक ठेवावी असे आम्ही ज सर्व जनतेला आवाहन केलेले आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.